गोदावरीचं प्रदूषण कमी करण्यासाठी विविध उपाययोजना केल्या जात आहेत. उपचारात वारंवार बदल केले, डॉक्टर बदलले तरीही रुग्णांची तब्येत ढासळत जावी तसे गोदावरीचं प्रदूषण रोखण्यासाठी केलेल्या उपायांना यश येत नसल्याचे आढळून आलंय. आता महापालिकेने नवीन प्रयोग करण्यासाठी कंबर कसली. उत्तर प्रदेशातील गंगा नदीच्या धर्तीवर गोदा पात्रातील प्रदूषणाची पातळी मोजली जाणार आहे. त्यासाठी खाजगी संस्थेची नियुक्ती केली जाणार आहे. गंगेचं प्रदूषण कमी करण्यासाठी केंद्र सरकारने विशेष कृती कार्यक्रम हाती घेतलाय. त्यात केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाने नदी प्रदूषणाची स्थिती समजवण्यासाठी नदी पात्रात खाजगी संस्थेच्या माध्यमातून दहा ठिकाणी प्रदूषण मापक यंत्र बसवले. या यंत्राच्या माध्यमातून प्रदूषणाची कारणे शोधून त्यावर उपाययोजना केली जात आहे. गंगेप्रमाणेच भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या गोदावरीच्या प्रदूषणाबाबत बिकट स्थिती आहे. सांडपाण्याचे नाले सोडणे, निर्माल्य टाकणे, वाहने आणि कपडे धुणे आदी प्रकारामुळे प्रदूषणात भर पडत आहे. वाढलेल्या प्रदूषणामुळे काही वर्षांपूर्वी पर्यावरण प्रेमींनी उच्च न्यायालयात महापालिकेविरोधात याचिका दाखल केली होती. त्यावर निरीच्या माध्यमातून उपाययोजना सुचविण्याच्या सूचना देण्यात आल्या. निरीच्या अहवालानुसार महापालिकेने विविध उपाय केले. मलनिस्सारण केंद्राच्या क्षमतेत वाढ करणे, गोदावरी तीरीवर कायमस्वरूपी पोलिसांची नियुक्ती, निर्माल्य कलश ठेवणे आदी उपाययोजना महापालिकेने राबवल्या. तरीही जलप्रदूषण कमी होत नसल्याने महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण महामंडळाच्या सूचनेवरून महापालिकेने गोदावरी पात्रात प्रदूषण मापक यंत्र बसवण्याचा निश्चय केला आहे. नाशिक सिटी न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट योगेश हरिणामे, नाशिक.